आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते network.
Kadriya welfare society Junnar व मुस्लिम महिला विकास मंचतर्फे भव्य वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत मुस्लिम समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे. सदर मेळावा मोफत आहे. सदर मेळाव्यात महाराष्ट्रातील मुस्लिम समाजातील सर्व घटकातील युवक युवती यांना आमंत्रित करण्यात आले आहे. मेळाव्यात जे वधूवर नोंदणी करतील त्यांचे आई वडील किंवा नातेवाईक चर्चा करून विवाह जुळणी जुळवणीचा निर्णय घेणार आहेत व मोफत सामुदायिक विवाह समारंभामध्ये सामील होतील. दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सामुदायिक विवाह आयोजित केला आहे. ज्यांना जमेल त्यांनी सामुदायिक विवाह योजनेचा लाभ घ्यावा. सदर मेळाव्यात यामध्ये गरजू लोकांना मोफत लग्न लावण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर वधूवरांना कपडे व इतर वस्तू सर्व मोफत दिले जातात. हे गेल्या पंचवीस वर्षांपासून परंपरा चालू आहे, अशी माहिती कादरिया वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष रऊफ खान साहेब यांनी दिली आहे. आपण वधूवर परिचय मेळाव्याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन कादरिया संचालक मंडळ पदाधिकारी, महिला विकास मंच व सदस्य यांनी केले आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.